नमस्कार. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते राजेश यांचे गुरुवारी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते 75 वर्षाचे होते. जवळजवळ 5 दशकांच्या कारकिर्दीत राजेश यांनी 150हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. 1985मध्ये चेन्नईतील के. के. नगरजवळ चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बंगला बांधणारे राजेश हे पहिलेच अभिनेते होते. अभिनयाव्यतिरिक्त ते एक डबिंग कलाकार, लेखक आणि टेलिव्हिजन अभिनेता होते. राजेश यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक शीर्ष दिग्दर्शक आणि अभिनेत्यांसोबत काम केले. त्यांच्या पश्चात एक मुलगी व एक मुलगा असा त्यांचा परिवार आहे. अभिनेता राजेश यांच्या पत्नीचे निधन काही वर्षांपूर्वीच झालेले आहे. मात्र वडिलांच्या अशा अचानक मृत्यूने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते राजेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेटसाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.